मामा गोलेवाला आला, गोलेवाला गोला नाही आईस्क्रीमवाला आला का?
हा हा कुठे?
ठीक आहे.
अरे बापरे, अरे अजून किती आता थंडी आहे ते थंडीमध्ये आता गोळे खायचे का तुम्हाला?
हा खायचे माऊली
हा खायचे?
गोळ्यावाला ए गोळा नको खाऊ. हा उन्हाळा लागेल नाही त्याला, काही
खाऊ द्या ना.
तो mauli पाय ना, तो पळत पळत गेला पार त्या गोळ्यावाला जवळ.
वाटलं की कायम येतो तोच आहे गोळ्यावाला. सांग होय बाबा.
काय खायचं तुला?
मला गोळा खायचा
गोळा. आणि सर्दी झाली मग
नाही
नाही होणार?
नाही
झाली तर हा
नाही दवाखान्यात नाही
दवाखान्यात कोण नेल?
तुम्ही
बापरे, पाय दवाखान्यात सर्दी झाली तर मी न्यायचं यांना. आ? तर मित्रांनो दुपारचे बारा वाजले, गोळेवाला आला या ठिकाणी. तर माऊलीला कुठला गोळा घ्यायचा आता बघू. आता सानूलाही घ्यायचा आहे गोळा. अहो थंडी गाठ्यात चालू केलं का तुम्ही आता?
थंडी गाठ काय ऊन लागलं लागलं आता.
अहो लय ना अजून काळांगण सुटलंय. हा
बस बस तिथं थांबा.
गरमाट व्हायला लागलं आता.
पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
अरे इथं थांबा ना बाबा, मला याच्यावरती बसायचंय.
काय घ्यायचं?
बसा ना.
वरती बसायचं.
बसून काय करतो?
हा काय बसणार आहे, काय करणार आहे?
हा
थंडी वाजायची.
बस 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 बस, ये खाली.
मला खाली उतरा ना.
हळूच हळूच हळूच.
मला आहे ना हा हवा हा मला टाकायचा, हा टाकायचा, मँगो टाकायचा.
हा
तुम्हाला कोणतं टाकायचं आहे? आणि हा नाही, मला हा मँगो टाकायचा आहे. मला हा टाकायचा आणि हा टाकायचा आहे.
द्या.
रेड अँड ब्लॅक. मला हा फक्त टाक.
बर्फ एकदम फ्रेश आहे ना?
मग
मला बर्फ द्या ना, बर्फ द्या ना.
दाखवा. बर्फ नको खाऊ mauli न.
नाही बर्फ पाहिजे.
अरे गोळा बी खायचा आहे.
नाही मला बर्फ पाहिजे.
नको नको नको,
बर्फ नाही खायचं, गोळा खायचा.
नाही मला फक्त खायचं नाही, मला बर्फ नाही.
टाका त्याच्यात. खाणार नाही ना तू? हा मग ठीक आहे, थांब
सांगू तुला बर्फ आहे मला
थांब थांब थांब, देतील देतील, थांब mauli.
थांब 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 थांब.
हे बघा बर्फ घेतला. धर ना बर्फ आहे. या लय थंड आहे. द्या. तानू तू पाणी दाखव ना, तू पाणी दाखव.
ए माझ्या अंगात कुठे टाकतोय?
कोणतं टाकायचं कलर?
ए कलर सांग पटक्यान.
मला मला मँगो
हे आंबट आहे,
पहिले mauli तुझं घे.
मी आंबट आहे. मला हे घ्यायचं.
आंबट आहे, आंबट. हे गोड टाकतो, गोड.
येलो
पडल ती बाटली.
थांब थांब थांब, देतो मी तुला.
ये दोन द्या
तू फक्त सांग कुठली टाकायचं ते
मँगो देतो, दोन मिनिट, दोन मिनिट.
पप्पा. हा
कलर.
हे टाकू का?
मला हा ब्लॅक टाकायचा आहे आणि रेड टाकायचा आहे मँगो. आणि मला हा टाकायचा आणि हा टाकायचा.
ग्रीन
ग्रीन ग्रीन हा माझा गोळा आहे.
आता मला मँगो.
मँगो.
हा, हे मँगो.
इकडे मँगो आहे ना.
कुठे? वा, क्या गेलो मी.
इकडे सावलीत बस आता खायला. हा?
मला हा आणि हा पाहिजे.
द्या हिला द्या. किती झाले?
वीस.
वीस रुपये.
हा.
पप्पा इकडे या ना.
हा
पप्पा गाडीवरतून ना फुल काढून द्या ना, मला लागत आहे गाडीवरती.
हा कशाला? गाडीवर काय फोन का फुल?
हम्म फुल फुल हा मा बॅडमिंटनचं
फुल. अरे काय तू धर
दे का इकडे.
घे. mauli पैसे त्यांचे द्यायचे राहिले वीस रुपये. हा शीतल वीस रुपये दे त्यांना आता.
ये ना माझ्या पाकिटामध्ये असेल बघ. हा
विचारायला एक मग कुठे सांग नाही तू
जय mauli वीस रुपये घेऊन ये मम्मीच्या पाकिटमधून.
द्या तुमच्याकडे. नाही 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 नाही,
ए दादा वय ना.
होय लवकर.
मी खाली पाडून देतो.
खा- खाली का टाकलं?
ए पावड्याचा रस पिऊन घ्यायचा.
रस पिऊन घ्यायचं तर हा फेकून देतोय. घेतलंच कशाला मग? हा
त्याची पहिला आपल्याकडे यायचं नव्हतं गोळ्याला, आता आला.
पटकन तो गोळ्यावाल्याचे वीस रुपये दे. जाय पटकन मम्मीच्या पाकिटमधून वीस रुपये घेऊन ये. हळू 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 हळू.